राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा एकदा तुफान वाढ झालेली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा चौदाशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा पाच हजार तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो त्या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज महाराष्ट्रामध्ये जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती उमरेड. आवक झाली बघा बावीसशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर मिळतो पस्तीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो नंबर एकच्या सोयाबीनला उमरेड बाजार समितीमध्ये चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक दर बघा आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो त्या ठिकाणी चार हजार पंधरा रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो मलकापूर बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव. आवक दर बघा सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बाबुळगाव लातूर बाजार समिती सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी उमरखेड. आवक दर बघा दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक दर बघा सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. यापुढे बाजार समितीकडे पाहिली तर ती आहे त्याकडे हिंगणघाट. आवक झाली बघा एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो पंचवीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीकडे पाहिली तर ती आहे त्याकडे सोलापूर. आवक झाली बघा दोनशे एक क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्याकडे कारंजा. आवक झाली बघा पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार नव्वद रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज नंबर एकच्या सोयाबीनला कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.